गुगल मॅपने केला गोंधळामुळे यूपीएससीचे काही विद्यार्थी राहिले परीक्षेपासून वंचित. देशभरात आज केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पार पडत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील काही केंद्रांवर देखील या परीक्षा पार पडत आहेत. यूपीएससी परीक्षेसाठी छत्रपती संभाजीनगरातील विवेकानंद कॉलेज या ठिकाणी यूपीएससी परीक्षेचे केंद्र आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आले आहेत. मात्र या परीक्षेसाठी देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांना विवेकानंद महाविद्यालय या परीक्षा केंद्र आणि इतर जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना माहीत नसल्यामुळे काही विद्यार्थ्यांनी गुगल मॅपच्या सहाय्यानं परीक्षा केंद्रापर्यंत वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मात्र गुगल मॅपवर मूळ केंद्रापासून 11 किलोमीटरचे केंद्र दाखवत असल्याने या विद्यार्थ्यांची दिशाभूल झाली आणि अनेक विद्यार्थ्यांना हे परीक्षा केंद्र वेळेत मिळालं नाही. या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर येण्यास उशीर झाल्याने त्यांना परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश देण्यात आला नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित राहावं लागलं आहे.
माझं नाव शुभम कोठारी आहे. मी जालन्यावरून आलेलो आहे. आज माझा UPSCचा प्रिलिमिनरीचा पेपर होता. आज मी जेव्हा गुगल मॅपवर ह्या कॉलेजचा ॲड्रेस टाकला आहे सेंटरचा, हा कॉलेजचा address Vivekanand arts Sardar Dilip Singh commerce college, Samarthnagar, Chhatrapati SAMBHAJINAGAR इथं दाखवत आहे. ह्या जेव्हा आपण ॲड्रेस सर्च करतो गुगल मॅपवर, हा इथून 20 किलोमीटर लांब वालूज पंढरपूर या भागामध्ये आम्हाला लोकेशन दाखवते. मी तिथं ऑन टाईमवर पोहोचल्यावर पण मला तिथं जाऊन माहीत पडलं की हे चुकीचा ॲड्रेस आहे आणि मी इथं यायला मला 2 मिनटं उशीर झालेला आहे. 9 वाजून 2 मिनिटाला मी इथं पोहोचलो, पण मला यांनी आता आतमध्ये घेतलेलं नाही आहे परीक्षा देण्यासाठी.
काय इच्छा आहे, काय मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की कॉलेज प्रशासनाने हे लक्ष द्यावं की तुम्ही जे ॲड्रेस, तुम्ही जे लोकेशन घेतात पोरांना ते भेटत नाही आहे आणि आमच्यासारखे पोरं जे वंचित होतात, लोकेशन गुगल मॅपवर सर्च करतात, पर जिल्ह्यातून आलेले पोरं आहे. इथून 20-22 पोरं गेले जे बीड नाही, हिंगोली, नांदेड, परतूर त्या भागातून आलेले.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.